हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे डॉक्टर पल्लवी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा दिवस ना खूप खास आहे. आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीच्या निमित्तानेच ना काहीतरी खास गिफ्ट मला आज मिळणार आहे. तुम्हाला जर छोटा माझा व्लॉग बघितला असेल, मिनी व्लॉग, तर त्यामध्ये तुम्हाला कळालंच असेल. पण गिफ्ट काय मिळाले आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि हे गिफ्ट जे आहे ना ते मी नको म्हणते तरीसुद्धा मला मिळतं आहे. माझा बड्डे पण नाही आहे किंवा माझा आमचा लग्नाचा वाढदिवससुद्धा नाही आहे, तरीसुद्धा हे गिफ्ट मला आज मिळणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये मला काय गिफ्ट मिळाले आहे ते. आणि हडपसरच्या सीझन्स मॉलला आम्ही निघालेलो आहोत. तर नेहमी फिरायला जायचं असेल ना तर आम्ही मॉलमध्येच येतो आणि ह्याच मॉलमध्ये येतो, कारण की मुलांना ह्याच मॉलमध्ये आवडतं, त्यामुळे इतर मॉलपेक्षा आम्हाला इथेच जरा छान वाटतं. तर इथे बघा आम्ही मॉलमध्ये पोहोचलेलो आहोत. आता पार्किंग करून लगेच वरती जाणार आहोत. तर मुलं अगदी खुश आहेत. तर गर्दी तर भरपूर आहे, सव्वीस जानेवारी आहे त्यामुळे ना गर्दी खूप आहे. तर आम्ही डायरेक्ट लिफ्टनीच जाणार आहोत वरती, अगदी थर्ड फ्लोअरला, कारण आमचा वेळ वाचेल त्यामुळे. तर मग लिफ्टमध्ये आम्ही चौघच होतो, त्यामुळे मी इथं पुन्हा शूट घेतलं आणि शौर्य म्हणत होता नको घेऊ, तरी पण मी घेतलं. आणि आता इथे वरती पोहोचलेलो आहोत आणि छान असं इथे डेकोरेशन केलेलं आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त. तर सार्थक मला तेच दाखवतोय की इथे कसं छान केलं आहे ते बघ. तर इथे ना थोडासा व्हॉइस ओव्हरच करावा लागतो, कारण की आवाज गडबड गोंधळ खूप असतो इथे, त्यामुळे मग असं बोललं ना तर स्पष्ट ऐकायला येत नाही. तर हे बघा छान अशी रांगोळी काढलेली होती आणि खूप छान वाटत होतं हे डेकोरेशन बघायलासुद्धा. आणि सगळीकडे ना बलून्स वगैरे लावले होते. तर इथे मुलांना आधी भूक लागली होती. मॉलमध्ये आलं की पहिल्यांदा त्यांना भूक लागते आणि मग त्यांना के एफ सी वगैरे असं खायचं असतं. तर त्यांना काय हवं आहे ते सगळं आम्ही खायला घेऊन दिलं. आणि त्यानंतर आता आम्ही ना जे मला गिफ्ट मिळणार आहे अहोंकडून, तर ते गिफ्टच्या दुकानात इथे आम्ही जाणार आहोत. तर पहिले पेटपूजा करून घेतली आणि आम्हाला दोघांना ना पहिल्यांदा चहा हवा असतो. तर कुठे काही जरी खाल्लं ना तरी आम्ही शेवट हा खाण्याचा चहानेच करतो. आणि शौर्यसुद्धा इथे ना थोडासा शेवटी चहा पिलेला आहे, कारण त्याला पण आमच्याबरोबर चहा प्यायची सवय लागली आहे. आम्ही नको म्हणत असतो तरी पण तो थोडासा का होईना पण चहा हा घेतोच. तर ठीक आहे, चला आता इथे आम्ही ना शोरूममध्ये निघालेलो आहोत क्रोमाच्या. तर तिथे ना आम्हाला ठराविक गोष्टी बघायच्या होत्या. तर बऱ्याचशा गोष्टी इथे आम्हाला ना तशा बघायच्या होत्या, घ्यायच्या पण होत्या. पण पुढे काय झालं ते तुम्हाला मी सांगते. तर इथे शोरूममध्ये आम्ही आलेलो आहोत. तो हा जो सेक्शन आहे ना इथे अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे इथे मुलांनी ना बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. आणि बाकीचे जे सेक्शन आहेत ना तिथे खूप जास्त गर्दी होती. दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा इकडनं जी गर्दी सुरू झाली आहे तर प्रत्येक काउंटरला गर्दी आहे आणि खूप जास्त गर्दी आहे. तिथे माणसं कमी पडत होती सगळी माहिती द्यायला.
आणि फायनली मला ना मला जे गिफ्ट मिळणार आहे ना ते आहे आयफोन. तर आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स असा मला गिफ्ट अहोंकडनं मिळालेला आहे. आणि इथे मी त्याचंच अनबॉक्सिंग करत आहे आणि तिथे ना व्हिडिओ घ्यायला सांगितला आहे मी, तर ते व्हिडिओच असा उभा घेतला आहे त्यांनी. तर उभा व्हिडिओ घेतलेला आहे इथे, तर त्यामुळे ना मी तो तसाच यामध्ये ॲड केलेला आहे. आणि एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट मला मिळालेलं आहे, त्यामुळे ते ओपन करतानासुद्धा ना मला थोडंसं टेन्शन आलं होतं. गिफ्ट मला मिळतं आहे आणि सगळ्यात जास्त एक्सायटेड तर मुलंच आहेत आणि नवीन मोबाईल म्हटल्यावर त्यांना तर खूप जास्त आनंद झाला होता. तर हे बघा, छान असं मी इथे ओपन केलेलं आहे आणि नवीन मोबाईलचा फील हा काही वेगळाच असतो. तर हे बघा, छान असं अनबॉक्सिंग इथे मी केलेलं आहे आणि मी थोडीशी टेन्शनमध्येच आहे, कारण की आता जरा गोष्टी सांभाळून वापरण्याची सवय नसते ना, तर एवढं एक्सपेन्सिव्ह गोष्ट सांभाळून वापरावीच लागणार आहे. तर छान मस्त असा मोबाईल घेतला. आता यामध्ये ना काही ठराविक गोष्टींची सेटिंग करायची आहे, तर ते तिथले जे लोक असतात ना त्यांच्याकडनंच ती थोडीफार आम्ही करून घेतली आणि त्याचं बिलिंग वगैरे हे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये ना आमचे इथे तीन ते चार तास गेले, कारण की सव्वीस जानेवारी होती ना, तर त्यामुळे इथं ऑफर पण भरपूर होत्या आणि गर्दी त्यामुळे खूप जास्त होती. त्यामुळे आम्हाला तीन ते चार तास इथे लागले. त्यामुळे आम्हाला बऱ्याचशा अनेक गोष्टी इथे बघायच्या होत्या इलेक्ट्रॉनिकमधल्या, तर त्या काहीच बघून झाल्या नाही. तर मोबाईलमध्ये सगळी सेटिंग केली आणि फायनली मोबाईल घेतला आम्ही हातामध्ये. आणि मुलांचं ना बाकीच्या ज्या ॲक्सेसरीज आहेत ना त्याच त्यांना मी म्हटलं त्या व्यवस्थित ठेवा आणि आपल्या बॅगेमध्ये ठेवा. तर ते दोघंजण तेच काम सुरू होतं. आयफोनची इथे ना हे सेटिंग करून देत आहेत सगळी. आणि हे गिफ्ट जे आहे ना ते मला अहोंकडनं मिळालं आहे काही कारण नसताना, आणि मी नको म्हणते तरीसुद्धा ते मला म्हटले घेऊनच टाक, नाही तर परत मी तुला मोबाईल घेणार नाही. तर मग मी चला म्हटलं मिळतोय आपल्याला तर घेऊनच टाकावा, म्हणून मग हा आम्हाला आयफोन मिळालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.